नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपण आता उठलेलो आहे, चहा घेतले. आता आपण चाललोय खाली ढोरायचा आवरण्यासाठी. आपण जाऊया आता ढोरायचा आवरायला. नीलला अभ्यास करून थांबलेला आहे, सकाळी उठलाच भाऊ आज अभ्यास करायला. आपण चाललोय आता खाली. तेजस भाई आलेला आहे डायरेक्ट भालगावून हिराची गोण्या घ्यायला.
थांब.
एकटे टाकतो का त्याच्या? एकटे टाकतो, एकटा टाकतो का गोणी? हिरज गोण्या घ्यायला आलो तो ट्रॅक्टर घेऊन हिरज गोण्या नेण्यासाठी. अरे फाटेला ते फुटेल एकदी. तुला आंघोळ करायचंय काय? हा ते बाण्यानं ते आंघोळ करून घे द्या ढोरायचं आवर मग. मित्रांनो, आपण आता आलेलो आहे शाळेमध्ये. ड्रायव्हरच्या शाळेत आलेलो आहे आपण. ऋषी भाई यांना आपण हिंडायला आलो होतो, पण शाळा बंद असल्यामुळे आपल्याला माहित नव्हतं आज रविवार आहे. आणि आता आपण आलेलो आहे शाळेमध्ये. मित्रांनो, आपण आता निघालो आहे भालगावला. आपल्याला निलेशचा फोन आला होता की इथं भरती टाकायची वाटते त्यांना. का आपण आता ट्रॅक्टर घेऊन निघालो होतो भालगाव जाण्यासाठी. बघा, आपण ट्रॅक्टर घेऊन निघालो, पण आपल्याला माहित नाही या टायरमध्ये हवा कमी. आता आपल्याला फाट्यावर हवा भरायची आहे या टायरमध्ये. आपल्याला आता भालगाव जायला थोडा वेळ लागणार आहे. आपण त्या अगोदर पहिला हवा भरायला जाऊ. आपल्याला हवा भरायची आहे ट्रॅक्टरमध्ये. मित्रांनो, आपण आता भरती भरून घेतली आहे. आपली दोनच बकेटमध्ये नाही का टारली भरली फुल. दोन बकेटमध्ये टारली भरली. आता आपण जातोय शेतामध्ये. मित्रांनो, आपण आता एक टारली टाकलेली आहे आणि जिथं माती देत होते तिथं भांडणं झालेले आहे, जोरदार भांडणं झालेले आहे. आपण एका ट्रिप आणली तिथं भांडणं झालं डायरेक्ट. नीलू दादा मी दोघं जण ट्रॅक्टर घेऊन जाणार होता, दोन ट्रॅक्टर, पण तिथं भांडणं झाल्यामुळे आता
डायरेक्ट ट्रॅक्टर घेऊन गेलो, भांडण होऊन गेलं.
नाही बघ, एका ट्रिप भरले डायरेक्ट भांडणं झाले. पहा आपली हवा
विषय झाला की
डायरेक्ट तिथं भांडणं होऊन गेले.
वीस आठ
आता काय हो, मामान फोन जर लावला परत तर आपण ट्रिप भरायला जाणार आहे परत. एका ट्रिपमध्ये भांडणं झाली झाले, लोक मुरुम नेऊन देत नाही कोणाला.
सोनं आहे ते, सोनं
डायरेक्ट तिथे गावी
मुरुम त्यांच्यासाठीच नाही.
सोनं.
एकच ट्रिप आणली आपण डायरेक्ट चितेगावनीत आलो भालगावला ट्रिप भरण्यासाठी, पण हुकलं नाही आता सगळं. टारली गिरली खाली करून टाकली होती आपण. एक डबल भरायला चाललो होतो, पण तिथं भांडणं झाल्यामुळे आता आपण जाणार नाही. मामात फोन आल्यानंतर वाटत थांबलेलं आहे, अर्ध्या वाटत थांबला.
वाटतच थांबलेलो आहे आपण अर्ध्या वाटत.
आता मामात फोन आल्यावर तो आपण आता परत तिकडं.
चार बी आठ लाख.
आम्ही त्याला बी नाही म्हणलो भरायला. नदी आहे ती.
झालं का? झालं नाही नाही झालं. पाहिला ब्लॉग पाहिला तो. तर मित्रांनो परत आता मुरुम भरायला चालू झालेलं आहे. आपली माती इथं एक ट्रॅक्टर उभा आहे, त्या तिकडे एक ट्रॅक्टर उभा आहे. झालेले आधी दंडी पडलेले भांडणं गिरणं.
बस बस सरळ कर. मागे. हाय, सरळ कर. हा. हॅलो. हाय, हाय, हॅलो. हाय, बस. दमना दमना.
चाल ना, उन्हात नाही आता मला जायचंय मग चिदेगावला जायचंय मला आता. त्याला पावाला
जाशील ना.
चाल नाही परवा पेपर आहे मग रे, मग येणं नाही ना.
नाही दादा चालू कर.
मित्रांनो इथं डायरेक्ट शिटं गिटं काढून यांची वॉशिंग चालू आहे. कोणाला जर वॉशिंग करायची असली दीडशे रुपये चार्जेस लागेल. एक इकडं तेजस वॉशिंग सेंटरवाला आहे, इकडे एक उमेश वॉशिंग सेंटरवाला आहे. शिटं काढून किंवा टायर काढून तुम्हाला वॉशिंग सेंटर करायची असली तर ते पण होईल, वॉशिंग होऊन जाईल गाडी. तसं ट्रॅक्टर वगैरे लागत असेल तर तीन तीन ट्रॅक्टर इथं भाड्याने मिळेल जर कोणाला पाहिजे असेल तर. याचा शहाणपणा चालू आहे त्याचा.
येतो आप्पा. हा,
त्याचा हँडल कुठे आहे? हँडल
ते खाली दाब ना, तो खाटका.
हँडल कुठे आहे? हे आठवडा पहिले.
अरे आपण लय गरीब आहे निल्या, हँडलवर नाही घेऊ शकत आपण. शांत बैस तू.
अरे ते खाटका दाब ना.
अरे सेल्फ स्टार्ट होता ते, पण आम्ही सेल्फ मारू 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 गरम कसं काय?
नाही गरम कसं राहीन ते, चालल्यावर थंड व्हायला पण का निलू? निलू थंड व्हायला पण का ते? अरे बाप, अरे बाप, अरे बाप. चला आता इथं गाडी धुवून काढणार आहे आपण आता. हा कर रे चालू.
कर ना चालू भाऊ, झालं ना.
अरे काय प्रेशर हे, काय नाही हे. मित्रांनो ज्याला यायचं असलं तर ते येऊ नका, कारण इथं प्रेशरच नाही आहे, काही प्रेशर नाही इथं. मित्रांनो आपण आता मुरुम आणलेला टाकलेला आहे पूर्ण आणि आता आपण जातोय चितेगावला. हे बघा हे निलेशचं घर आहे पाठीमागं. आपण आता चाललोय, हे दोघं आता ते टारली सोडून येणार आहे. आपण आता निघणार आहे चितेगावला जाण्यासाठी. आता आपण जाणार लगेच चितेगावला. अरे मोबाईल नाही हो. तो गाइस हम आ चुके हैं घर को भालगाव से. मित्रांनो आपण भालगावला होतो, आता घरी आलेला आहे.
दीडशे रुपयाला दी.
<laughs> झाला का मेकअप झाला का?
मित्रांनो लय दमलो.
हा हा बोले वा, आयुर्वेदिक साबण आणली मम्मी ना. तो तो अंगावर आणले काय कृपा दमाला.
डायरेक्ट चहा.
दीदी आता तू चहा टाकेल मला असं वाटतं, आणि तू टाकणार चहा. स्नॅप नाटक झाली इथं, चहा नंतर टाकणार आहे.
तर मित्रांनो आज आपण.
तर मित्रांनो आपण आता फ्रेश होणार आहे लगेच. तर मित्रांनो आपण आता नवीन फ्रेम आणलेली आहे सात घोड्याची, मम्मीला आवडती. दाखेन इकडं.
काय गेले?
हा ही फ्रेम आणलेली आहे, मम्मीला आवडली ती. आपल्याला या भीतीला लावायची आधी इथं या मोरपिसाच्या बाजूला. आपण आता हे लावणार लगेच. मित्रांनो आपलं आता चालू आहे वही लिहायचं काम जल सुरक्षाची. आपण आज जल सुरक्षा लिहितोय. आपलं जेवण गिवण पण झालेलं आहे आणि आपण बसलो आता लिहायला ना. आता दहा वाजले डायरेक्ट, आपण दहा वाजले, आपण सात वाजले पण लिहित होतो, आता दहा वाजले, दहा वाजेपर्यंत लिहिले आपण. आता एक पाठ राहिला आणखी, आता हे परत लिहायचं आहे आपल्याला. आणि इथं निरंतर आवाजात आली आहे फ्री फायर खेळायचं काम. परवा पेपर आलेला आहे भाऊ तो हा परवा पेपर आलेला आहे भाऊ, फ्री फायर घेऊ लागला. मी अभ्यास करू लागलो, तुम्हाला दाखीत नाही मी अभ्यास करायला, पण करतोय आज अभ्यास करतो मी, रोज करतो पण ते दाखीत नाही. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये.